सोंब्या, आपल्या साहिल पाटलाची पपई चोरा जायची या.
हो, चालतंय की.
का आपण लय दिवस पपई खाल्ली नाही म्हणून चल ह्या दादूला बी सांग.
ए दादू, आपल्या पप्पा खायला जायची र.
जायचं ना?
सांगू
हा,
चालतंय चालतंय.
बिगू नग.
तुझा तुझा मित्र आहे बरं का ते साहिल पाटील.
नाही ला, मी नाही सांगितलं, मी सांगेल का? मला पण खायची गेला.
साहिल पाटील तुझा मित्र आहे, त्याला समजून सांगतो पपई खायला.
हो हो.
पपई लय दिवस आपण खाल्ली नाही म्हणून.
मग कधी मग कधी जायचं?
अरे बाबा, ती चोरून आणा येईल की.
होय, आता दादू, आता चला चला आपण जाऊ पपई आणा, पपई आणा जाऊ.
मोन्या सोम्या, सगळं खरं आहे तुमचं, पण ही अं, ही कोण आणायची चाकू आणि तपली कोण आणायची? मी आणायला जातो, तुम्ही जावा पुढं.
जा, आम्ही आई- जातो पुढं, तू आण.
हो. आयला तेव्हा मी कोंबडा चोरला तेव्हा ह्यांनी माझी गेम केली, आता मी ह्यांची गेम करतो. गावलो आता जरी ह्यांच्यात गेलो ना तरी गावलो तरी मला मार मिळणार आहे. आता ह्यांचीच गेम करतो आणि साहिल पाटील नाव सांगतो.
चिक्या, आपल्याला साहिल पाटलाची पपई चोरायची.
ए चल, पप्पा चोरायची, पप्पा चोरायची.
चल पटकन चल चल.
चल.
चपल्या घाल की, चपल्या चौक तू तुझ्या तो तिथं आहे का तुझ्या चपल्या घाल. चल.
मला मम्मी बोलावते, मी जातो घरी.
जा, पुन्हा या माघारी लवकर हा.
हो.
या जा. चला चिक्या, आपण दोघं राहिलो, आता दोघं जायला लागेल पपई चोरा.
अहो पाटील, तुमच्या पप्पा पोर चोराय गेलती या.
चल बघतोस त्यांच्याकडे.
अहो माझं नाव म्हणजे घेऊ नका, मला नाहीच, मला घरी काम आले.
चल नाही सांगत त्यांना.
तुम्ही बाबा.
ह्यांच्या आईला आज बघतोच कोण पोर आहे तिथे.
चिक्या, आज आपल्याला पपई चोरायची हा.
हो. हा.
दमानच मालक नाही ना? नाही नाही, मालक नाही.
हा,
हो, कुठं मालकाची काठ आहे?
उभाच केली.
उभाच केली. मालक असं इथं वाटतंय मला असं. थांब, पपई पपई, हा हा क्वालिटी पिवळी पिवळी अगं पाया निघा.
आ, निघली, तुटली का?
हो, चल.
आईला लय दिवस झाला आज पपई बघाय चाललोय. आईला का मी इतका दिवस पाणी घालवून तुम्ही पपई चोरावी होय?
मालक आला की पपई!
आता बघा.
आयो!
आता परत पपई घ्यायचं का? द्या आता परत पपई घ्यायची नाही.
अय, चला की पप्पा चालाय.
त्यामुळे साहिल पाटला ना मला लय मारलं का.
अरे चला.
मग बाबा तुझा बाबा लय जोरात थांबलं.
चालतंय, जातो मग मी.
सोस नाही मला, दवाखान्यात जातो आता संध्याकाळी.
जातो मग मी जा.
नमस्कार मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो, कसा वाटला हा आमचा पहिला भाग? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.